तर नमस्कार, Arati's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मस्त अशी नवरात्र स्पेशल आपला फराळ चालू आहे, तर त्यासाठी मी राजगिऱ्याच्या पिठापासून तिखट पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ तुम्हाला मार्केटमध्ये सहजपणे मिळेल. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर आता राजगिऱ्याचं पीठ मळून घेऊयात. राजगिऱ्याचं पीठ टाकून घेऊयात. मिरची पावडर, तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरचीचाही वापर करू शकता. चवीप्रमाणे मीठ. तर एकदा मिक्स करून घेऊयात. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पिठाचा गोळा आपल्याला अगदी घट्टसर मळायचा आहे. जसं आपल्याला पुरीसाठी मळतो ना त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर आता सध्या नवरात्र चालू आहे, तर उपवासासाठी तुम्ही या पुऱ्या नक्की ट्राय करा घरी. तर इथे आता माझं पीठ मळून झालेलं आहे. एक पाच मिनिटांसाठी आपण याला भिजत ठेवणार आहोत. तर इथे आता पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण पुऱ्या करायला घेऊयात. तर पुरी बनवण्यासाठी मी इथे पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता पुरी लाटायला घेऊया. तर पुरी तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊयात. तर पुरी लाटण्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे. पिठाचा वापर शक्यतो करू नका आणि छोटे छोटेच आपल्याला इथे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे माझी पहिली पुरी लाटून तयार आहे. तर पुरी आता प्लेटमध्ये ठेवून देऊयात आणि राहिलेल्या सर्व पुऱ्या मी इथे अशाच पद्धतीने बनवून घेते. तर राहिलेल्या सर्व पुऱ्या माझ्या इथे लाटून झालेल्या आहेत. आता मी यांना तळून घेणार आहे. तर पुऱ्या तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर मस्त अशी आपली पुरी एक बाजूने तळल्या गेलेली आहे. उलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता राजगिऱ्याची जरी असली तरीही खूप छान अशी फुगलेली आहे पुरी आणि खाण्यासाठी तेवढीच चविष्ट लागते. तर इथे आता आपली पुरी तळून झालेली आहे. हिला प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या आपण इथे तळून घेऊयात. मला एका ताईंची इन्स्टाला कमेंट आली होती की राजगिऱ्याच्या पिठापासून काहीतरी तिखट पदार्थ बनवून दाखवा. तर हा पदार्थ खास त्यांच्यासाठी आहे.
तर इथे माझ्या उपवासासाठी राजगिऱ्याच्या पिठापासून तिखट पुऱ्या बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.